नमस्कार, आज आपण बनवणार आहोत श्रीखंड. त्यासाठी मी ते एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवली आणि त्याच्यावर पांढरं स्वच्छ कापड टाकून घेतलं आहे आणि त्याच्यात टाकूया आपण आता दही आणि हे निथळून घेऊया. याच्यातलं जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही त्यातलं पाणी निघतंय खाली. जेवढं निघेल तेवढं पाणी काढायचं आणि मग त्या कापडाला गाठण मारून चाळणीवर ठेवून द्यायचं आणि वरतून काहीतरी ओझं ठेवायचं किंवा असंही पाणी निथळतं. 5-6 तासानंतर बघूया आपण. आणि तुमचं दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही असं दह्यातलं पाणी काढायला फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे आणखी जास्त आंबट होणार नाही. बघू शकता आपलं दही किती घट्ट झालं आहे, पूर्ण पाणी निघालं आहे त्यातलं. आता हे दही एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि याला विस्करने छान फेटून घेऊ. असं फेटून घेतलं की आपलं दही एकदम मऊ होतं. त्यात जर दह्याची एखादी गाठ असेल तर ती फुटते आणि दही छान मऊ होतं. त्यासाठी छान फेटून घ्यायचं. 2-3 मिनिट फेटलं की मग आपलं दही एकदम मऊ होतं. छान फेटून झालं आपलं दही इथे आता. आता याला एकजीव करून घेऊ. बघू शकता किती छान मऊ झालंय.
आता याच्यामध्ये टाकूया 1 चमचा विलायची पावडर, साखर घालून बारीक केलेली विलायची पावडर आहे, आणि 1 मोठी वाटी पिठी साखर. श्रीखंडाला पिठी साखरच घालायची, साधी साखर जर घातली तर ती विरघळेपर्यंत खूप पाणी होतं आणि आपलं श्रीखंड पातळ होतं, म्हणून पिठी साखरच घालायची. तुमचं दही आंबट असेल जास्त तर आणखी थोडी साखर घाला. याला छान मिक्स करून घ्या. बघू शकता साखर मिक्स झाली तरी आपलं दही अजिबात पातळ झालेलं नाही आहे किंवा त्याला पाणी सुटलेलं नाही आहे. आता याच्यावर टाकूया काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप. याला 4-5 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे हे घट्ट होईल आणखी. तयार आहे आपले श्रीखंड. एकदा नक्की करून बघा, खूप सोपं आणि खायला एकदम टेस्टी असं श्रीखंड घरच्या घरी तयार झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.